ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार हा नारा घेऊन आम्ही लढणार. ओबीसी आरक्षणाचा सत्यानाश सत्तेच्या माध्यमातून झालेला आहे, तीच सत्ता आता उलथवून टाकायची आहे. ही ओबीसी आणि भटक्या विमुक्तांच्या स्वाभिमानाची लढाई लढल्याशिवाय राहणार नाही, असं प्रकाश अण्णा शेंडगे यांनी म्हटलं आहे.
ओबीसी मुख्यमंत्री आणि बहुजन सरकार हे हा नारा घेऊन आम्ही या ठिकाणी या महाराष्ट्रातल्या सगळ्या निवडणुका आम्ही या ठिकाणी लढणार आहोत. आणि कुठल्याही परिस्थितीत ह्या ओबीसीच्या आरक्षणाचा सत्यानाश ज्या सत्तेच्या माध्यमातून झालेला आहे ती सत्ताच आता उलथवून टाकून पुन्हा या ठिकाणी ओबीसी आणि भटक्या मुक्तांचं सरकार या ठिकाणी मागासवर्गीय सरकार जे आहे त्या ठिकाणी आणून आरक्षणाची लढाई जी आहे ती आम्ही मतपेटीतून लढू, सत्तेच्या माध्यमातून जी आहे ती आम्ही या ठिकाणी लढू. लोकसभा जी आहे ती आम्ही जवळपास या ठिकाणी एकोणतीस तारखेला आमचे उमेदवार त्या ठिकाणी आम्ही जाहीर करणार आहोत. कुठल्याही परिस्थितीत ही लढाई जी आहे ही ओबीसीच्या भटक्या मुक्तांच्या स्वाभिमानाची लढाई जी आहे ती आम्ही लढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करणे हा आमचा एकमेव हेतू जो आहे तो या ठिकाणी आहे. आमच्या लेकराबाळांच्या आरक्षणाचं भविष्याचं भविष्य जे आहे उद्ध्वस्त जे आहे ते आम्ही होऊ देणार नाही.
मुंबईमध्ये कोणकोणते उमेदवार कोणकोणत्या ठिकाणावरून लढणार आहेत?
आमचे उमेदवार जे आहे एकोणतीस तारखेला आम्ही मुंबईतले सुद्धा उमेदवार आम्ही जाहीर करू.